नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षात 4 वेळा नवरात्री साजरी केली जाते. पहिली नवरात्री ही चैत्र महिन्यात, दुसरी अश्विन महिन्यात व बाकीच्या 2 नवरात्री ह्या गुप्त असतात, ज्या आषाढ व माघ महिन्यात येतात. पंचांगानुसार 2024मधील आषाढ महिन्यातील गुप्त नवरात्री ही 6 जुलैला सुरू होईल व त्याची समाप्ती 15 जुलैला होईल. गुप्त नवरात्रीचं अनुष्ठान हे मुख्यतः तंत्र व साधनाची शक्ती वाढवण्यावर केंद्रित असतं. जे भक्त तंत्र व साधनामध्ये आहेत ते देवीला प्रसन्न करण्यासाठी गुप्त नवरात्रीमध्ये पूजा करतात. तसं तर गुप्त नवरात्रीबद्दल व पूजेबद्दल खूप कमी लोकांना माहीत असतं. तसंच ज्या लोकांना माहीत असतं ती पूजा अर्चना आपली गुप्त ठेवतात. मान्यता आहे, जी लोकं गुप्त पद्धतीने देवीची पूजा करतात भगवती त्यांच्यावरती आपली अधिक कृपा ठेवते. गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, त्याचबरोबर 10 महाविद्यांची देखील आराधना केली जाते. गुप्त नवरात्रीत पूजल्या जाणाऱ्या त्या 10 महाविद्या म्हणजे मा काली, मा तारादेवी, मा त्रिपुर सुंदरी, मा भुवनेश्वरी, मा छिन्नमस्ता, मा त्रिपुर भैरवी, मा धुमावती, मा बगलामुखी, मा मातंगी व मा कमलादेवी. नवरात्रीमध्ये जसं आपण कलश स्थापन करतो, व्रत करतो, अखंड ज्योत लावतो, तसेच गुप्त नवरात्रीत देखील भक्त कलशाची स्थापना करतात, व्रत करतात, व्रताचे नियम पाळतात, देवीसाठी अखंड ज्योत लावतात, तसेच नियमाचे पालन करतात. मांस मदिराचं सेवन करत नाहीत, लसूण कांदा वर्ज्य करतात, नख केस कापले जात नाहीत, शारीरिक संबंध ठेवले जात नाहीत. घटस्थापना केली असेल तर कोणीतरी घरात असतं, ज्यांनी व्रत केले आहे ते जमिनीवर झोपतात. ज्या व्यक्तींना हे सगळं जमत नसेल त्यांनी देवीच्या मंदिरात जाऊन देवीचा नियमित आशीर्वाद घ्यावा, दुर्गा सप्तशती वाचावी, सिद्ध कुंजिकाचं स्तोत्र वाचावं, श्री सुक्तमचं पाठ करावं, देवीच्या नवान्न मंत्राचा जाप करावा, घरामध्ये श्रीयंत्राची पूजा करावी, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावं, देवीची ओटी भरावी. अशा प्रकारे आपण देवीची पूजा उपासना करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.